हाय नमस्कार. चला बघा आज कुठं आले हाय का तंबाटी वाहायला ती. हा आणि मी तंबाटी तोडायला, आणि इथं माझी आजी आहे बघा तंबाटी तोडायला. हाय का ना आजी?
हं.
बघा आजी आजी आम्हाला ऐकत सुद्धा नाही कामाला, असे आजी तोडते ते. तर ही आजी आहे बरं का, हाय का ना आजी?
मग काढ.
हम्म. हो का चालू आहे की. <laughs> आजी कसं कमरावर हात घेऊन उभं राहिले ते. झालंय आता पाणी प्यायचं या. काय सकाळच्या गडबडीनं हे झालं नाही, काढणं झालं नाही. धरू काय. तर आता आम्ही पाणी प्यायला बसणार आहे बघा. कार पण नेलंय राधत आहे ना, त्या दिवशी लय गार होतं म्हणून, आणि मला आपदा आली आहे. तर बघू आता पगार झाल्यावर घ्यायचंच आहे. तर एवढं आहे तर बघा पुटा.
पाणी प्यायला काय आहे ग? कुठं आणायला लागले हरे राम श्रीराम समर्थ. काय आहे आज बाहेर?
तर कालच्या तर नाही ते, पण काल काय व्हिडिओ काढायला हेच नाही, मोबाईल नव्हता आणला काय नव्हता, म्हणून आज घ्यावा दोघं बी आहे.
गुरुवार. आज माझी बैठक गेली. ध्यानात बैठकीला गेली, काल गेली गावाला परवा दिवशी, काल आली.
ते आहे ते दोघं जण हे करायला मागणार टमाटे वाहायला. तर बसलोय आता. आज ऊन बी लय पडलंय बा.
येते का बाहेर?
बसले बा त्या बुडात ते. तर त्यांना विचारू आपण कसं आज काय चाललंय म्हणून. गवंड्याच्या हाताखालचं आणि रानातलं कसं असतं ते कसं वा
काय कसं आहे?
हा कसं काय चाललंय नेमकं आज?
कसं आहे? हाय बरं आहे.
बरं आहे का? हम्म. चालून चालून काय आज त्रास. तर आठ दिवस बघा त्यांचं नळ ताटलं होतं पाट्या उचलून उचलून. तर आज टमाट्याची ठिकी उचलायची त्यांना, आहे का नाही
काय बी करावं लागतं या गवंडीच म्हणून बसायचं का ना आणि खायचं काय?
बघा.
नाही काय कसलं पण असलं तरी.
कंच्यात बी का कामात शिरावं लागतं या.
मग काय?
ते आमचा नुसता गवंडीच आहे, दुसरं काम न त्याला.
तर बघा आजी काय म्हणते ते, आहे का?
मग काय तर
काय म्हणताय आजी?
अगं कोणचं बी काम करावं लागतंय बाय म्हणलं, केल्याशिवाय काय करायचं आहे का? नुसतं गवंडी म्हणलं की गवंड्यालाच काम येईल तवा करायचं आहे काय?
त्यात जात
हा
मग काय
कसं करायचंय आपल्याला कोणचं हाती पडेल ते करावं लागतंय काम.
मग तर मी बघा तीन वर्ष झाले आजी तुमच्या संगट आहे का नाही कामाला, पण तिकडं आपल्या खेपा ते होते त्याच्यामुळं सोय नव्हती म्हणून मी इकडे येत नव्हते.
मग हा मग काय तर उद्या लवकर ये, कांद्याचा हाय, बसू नको तसंच.
तर आता हम्म तर किती वाजता येऊ?
आठला हिथं हजर व्हायचं.
आठला.
हा म्हणजे बाया निघते त्या हिथल्या.
तर
कांद्याचं म्हणलं की सातला आज गेले त्या बाया.
हम्म
मग
तर मला तिथनं घरनं आता सात वाजताच यावं लागेल, कारण का दो
बारा हजाराला एकर आहे पण तिचीवर कांदा लावायचा
दोन किलोमीटर आहे. तर आजी म्हणते ते पोरांची गाडी ने तिथं संध्याकाळी ठेवू दहा वाजता आणि तिथनं तुला सोडा येते ते. तर असं म्हणते ते. तर बघ, तर पोरं म्हणताल तुम्ही कोण, तर पोरं नाना आपलं.
त्यानं कामावर फिरले मोर झालाय त्यानं बरं का.
नाही मला म्हणलं होतं की मला म्हणलं होतं नवीच दाजी गाडी घ्या.
आणि मग
मोहनचं काम तसंच असतं रे चांगलं.
मी म्हणलं नवीच्या
आता या ह्याला घेऊन दिली गाडी खाल्ल्या त्या भयाला
समजायला हाताखाली घेतलं का नाही ते रेख रुपालाच लावतो या.
दिली.
मोहननं घेऊन दिली गाडी आणि फेड बाबा म्हणला कामावर.
हा, रेख रुपालाच लावते.
हा पण हे आमचं लाग नाही नासक, काय करतोस आता?
तुमचं ना आमचं सारखंच आहे.
आता एवढा पैसा घालून सुद्धा राखील नाही.
हा रांकीला नाही काय करायचं त्याचं, काय
तर
तुमचं ना आमचं
करायचं?
जाऊ द्या, म्हाताऱ्या बायांचं अशा शिव्या असतात
सारखंच आहे.
पाणी धरा की तुम्हाला त्यांना खाली ठेवा पाणी त्यांना
ते.
त्या बाई.
द्यायला.
तर आता आजीला बी नऊ दिवसाचा उपवास आहे का नाही आजी?
नऊ दिवसात आहे बाहेर
सकाळी फराळ केली का नाही मग?
करून आली मी भाकर खाऊन थोडं.
हम्म.
अयो बघा बाया,
मग काय करायचं, मरायचा काय तर वाकावं लागतंय. आणि देवाला पाणी घातलं, निवद दावला, माळ घातली आणि थोडी भाकरांची खाऊन आली.
पण आजी तरण्या बायाला कुठल्याच ऐकत नाही त्या. हम्म हम्म हम्म.
मग खाल्ल्याशिवाय काय करते,
भाकरीत चहा,
भाकरांच्या बकरीचे मग.
गळून जायचा काय?
भाकरी भाकरीन चहा असं द्या आधार दोन घासाचा
हा
तर आजी
खायचं
तेवढं पाणी प्यायला
तुमचं वय, वय
पाणी प्यायला
उचमाळतंय व.
आजी तुमचं वय आता कितीपर्यंत असेल साधारण?
तेवढंच मळतंय.
माझं हाय सत्तर.
सत्तर.
हा
बघा, तरी
आहे का पोरीवानी कामाला?
सत्तरच आहे की माझं वय,
तरी आम्हाला ऐकत नाही ते आजी कामाला.
सत्तर वय आहे की माझं.
मग
सत्तर काय नसलं तर पासष्ट तरी आहे, साठ पासष्ट.
साठ पासष्ट.
साठ पासष्ट.
हां साठ पासष्ट आहे.
कामाला पोरगी महाग पडल का हो?
होय
मग
ही आम्ही इथं तर त्या ते कडेला गेल्या.
आम्हाला हाय त्या.
करायला गेल्या आणि ह्यांना घेऊ लागते ते ते आडो.
नाही बायाच बोलून घ्यायचं नाही, मागं
हा,
गेल्या वर्षी मी मला वाटतं तीन वर्ष झालं की आलेलो.
राहिले तर बाया नावं ठेवते ते म्हणते ते हिला कुठवर घ्यावं आणि काय त्यांच्या बरोबर जायचं.
बोटीहून चालत यायच्या गावात कामाला. मी तीन वर्ष झालं बघतोय.
होय की होय,
होय
मला नाही आळस नाही.
लय काम उरकतंय. आणि त्यांचं कसं आहे, लय का त्याने काम केलं नाही
केलेलं आहे.
आणि ते आता घरी बसले की माझं गुडघं सूज कुठं
बाशिंग सुटलं.
मग काय
हा, बाशिंग सुटलं ते कामातच पिंड आहे
काय हे होतं, म्हणून मी आपलं व्यायामला गेली. काय
तर आजीच्या घरी बंगला बिंगला गाड्या घोड्या सगळं आहे, भटी बिटी आहे, पण आजीला रोज कामालाच जावं वाटतं आहे का ना?
सगळं. पण बसू वाटत नाही.
नऊ हजाराचं काम झालंय माझं एका आठवड्यात, नऊ हजाराचं.
बघा, नऊ हजाराचं काम झालं.
पुरीला दोन हजार दिलं घालवलं. आता ह्यांच्या पैसे पैसा नाही, नाहीतर असल्यावर मला नाही ती मागत ती दोघ जण
मग
काय ना
कवाच मागत नाही ती, पण नव्हतंच तर मी घेते बाबा म्हणलं चल.
गेली माझा हात कसा गेली असं लोकांनी त्याला सगळं आणि तिचं आणि चार
हजार रुपयेच तिला खाया नेलं, येताना पाचशे रुपये दिलं, पाचशे रुपयाचं लुगडं घेतलं, दोन अडीच हजार त्यालाच घालवलं.
हा, आणि घरी गेले तर
घालवलं की नाना म्हणलं.
हां मग काय करायचं आता, जाऊ द्या आपल्या लेकरात ती मला ब पडलं जडलं बघते ती या,
म्हणलं ऐंशी हजाराचा मला खर्च झाला तुझ्यामुळे केला मग
मग काय
काय करायचं मला पैशाला.
खरं तर नाही म्हणली बाई.
आता उद्या सणा गेल्या बारीत सणाचा महाळाचा बाजार तिघाला बी करून दिला.
काढल्या आम्ही फसलो म्हणलं गेला, आम्ही
ती एक जण म्हणला ए करून खाऊ दे त्यांना, इथं जाण नको मोठा म्हणजे गुणानं खात नाही ती म्हणून म्हणला हो.
भरती म्हणते तुला काय भरते का नाही. एका दिवशी राव त्यात मला बी घ्या, तुम्ही काय करायला लागला.
गुणानं करायला ये ही दारुडा करायला येऊ देत नाही.
हा, सगळ्या गोळा करा तिला जेवढं ते भेटलंय
महाळ म्हणजे एका जागी करावा
तिला शेत आहे
का नाही.
एका जागेवर.
लागतो या. हा, तीन तीन जागेला करते ते का?
मी तिला ती सगळ्यांपाशी म्हणती सगळ्याची ओरड आली
नाही नाही.
हा,
पण ही नासक्या ही लय नासका बाय धाकटा म्हणलं ते त्याला
पण दौलत भाभीची आली नाही. दौलत भाभी शेवटच लावणार.
लावणार.
त्याची बी लेकर आहे ते ह्याच्या दारात गेल्यावर खायला यावं
मी शांत आहे तोवर हाय,
हा,
लागतं का नाही?
एकदा शेवटच
एका दारात म्हणल्यावर
वरड कशी येत नाही का तो आमच्या वरड
मग
तिची तिला पाव किलो आणून दिली, त्या मधलीला पाव किलो आणून दिली, ही तर अर्धा
दुसरा आम्हाला काही मिळाला सुद्धा. सर लोक आमच्या घरी यायला लागले.
सात नोटीस आले ते सात.
किलो आणली.
बाबा, आम्हाला बी येते की दोन तीन.
दीड किलो गुळ आणला समजायला अर्धा अर्धा किलो.
मला सात फायनस काढून दिले तेवढ्याच आले सात द्यायचे.
सणा पाचशे रुपयाचा बाजार केला त्या दिवशी.
तिला एकदाच आता आहे.
एकदाच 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 त्यात मी
आता सणाला बी म्हणलं हजार जाऊ दे,
तिला अशी मारणार आहे
बी आहे.
तुम्ही सणाचं बघू
पण
होय की तुमच्या मागे अहो तुम्ही म्हणा आम्ही हिला असं
नका, मीच बाजार करून देते तुम्हाला त्याला सुद्धा.
मग काय?
करणार आहे तुमच्या मागे आम्ही
जेवढ्या आपल्या गटात
त्यांच्या
सुद्धा आहे.
गेल्या त्यांच्या आधी डबल आधी ती बाया सगळ्या आधी गोळा
बी दोन चार लाखाचं माल काम बुडलंय ह्या वर्षी, काम
बोलले
करायला लागल्या.
धंदा नाही काय नाही.
करायच्या करायच्या
कामच नाही ग, नाहीतर मला मागं तर
हम्म.
हे
गेल्या
चालली म्हणल्यावर
मग काय?
वर्षी दोन
दोन तीन तीन
सगळ्या तेवढ्या बाया
लाखाचं काम झालं.
लाखाला
आम्ही सगळे
हा,
डब्यात आहे ते.
तुमच्या मागे आहे.
हा,
डब्यात आहे ते ना, आम्हाला
स्वाती
तीन लाख.
बी काम नसल्यामुळं आम्ही त्यांच्याच ह्याच्यावर आहे,
भरली तर आहे मी आहे, मी आहे.
काय
मी तर मला लई
सारखं बाजारला
करते मग?
दिवस झालं
पंधरा
पैसा आपण
बघितलं,
दिवसात ना.
दिल्याशिवाय त्यांना काय आहे का?
हम्म.
त्याशी तिला
पण मी कसं दम धरलाय तिला बघायचं तोवर.
तर ती नाना ती फर्निचरचं काम करते ती.
त्याशी तिला भरायची नाही.
काल ती कडून प पैसे पुरीला कसं म्हणतो, अगं
तिला तिला वाटत असेल मी सगळ्याला
हम्म.
आय जवळ आहे तर की घे
भ्या लावून लावले, पण
हम्म.
हजार भर रुपये.
मी पोरं पोरं नाही ती पुढं घालणार, बाया सगळ्या आता पाहुणा बोलवल्या,
ती घेत नाही, पोरगी घेत नाही. पोरगी लय म्हणते माझी तिने तिने ते मारून केलेलं आहे तर मला काय नको
तर बघा त्यांचाच फोन आलाय बघा मोहन नानाचाच.
नांदा बिंदा
तिचं.
हा.
तर
मी
सगळ्या बोलवून घेणार.
बाय.
येताना बळत.